हा लेहरिया पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये हा लाल कलरचा शिवलाय. फोटोशूटसाठी जे रेंटल देतात त्यांच्यासाठी सगळा खूप नवीन आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आलाय.
आणि फोटोशूट
फोटोसाठी घेतात, लग्नासाठी घेतात. ह्याच्या मस्तपैकी गोल्डन कलरचा शेला घ्यायचा, पदर पण उंचीपर्यंत.
ऑफिस
ब्राह्मणी मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी कोल्हापुरी. आता ही राजलक्ष्मी साडी शिवली आहे, सहावारीमध्ये शिवली आहे. वेल्वेटची साडी आहे, शाही कोल्हापुरी पॅटर्न हा शिवलाय. अशी ही साडी आहे. सगळ्या साड्यांना कंबरपट्टा. सहावारी साडी कोणाला शिवून घ्यायची असेल घरातली, स्टोनवाली, बनारस साडी, वर्कवाली साडी, प्लेन साडी.
मंडळी, आपण आता रविवार पेठमध्ये आलो. रविवार पेठमध्ये आपल्याला पूजा कलेक्शन तयार नऊवारी साडीकडे जायचं असेल ते मनीष मार्केट आहे. मनीष मार्केटच्या शेजारी हे अग्रसेन भवन आहे, त्याच्या जवळ हे पूजा कलेक्शन हे शॉप आहे. इथं तयार नऊवारी साड्या मिळतात. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता न लग्न सराई चालू आलं. लग्न सराई म्हणलं की आपण खरेदी करत असतो, तर मी तुम्हाला घेऊन तुम्हाला घेऊन आलेलो आहे तयार साडी त्याच्या शॉपमध्ये. तिथं तयार साडी तयार करून मिळते. पैठणी म्हणजे सर्व प्रकारच्या वेलवेटच्या साड्या तयार करून मिळतात. पूजा कलेक्शन, हे पूजा कलेक्शन आहे ना, हे मनीष मार्केटच्या जवळ आणि शॉप आहे. इथे तुम्हाला ना तयार साडी, पूर्ण तयार साडी करून मिळते इथं वर. आणि त्यांच्या होम डिलिव्हरीची पण सोय आहे. त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे आणि ॲड्रेस आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे आणि स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बघू त्यांच्याकडे कोणते कोणते तयार साडीचे कलेक्शन मिळतात.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री ललित सिंग आहे. आपलं दुकान आहे इथे रविवार पेठमध्ये, नऊवारी साड्यांचा पूजा कलेक्शन, नऊवारी साडी. आपल्याकडे नऊवारी साड्या भेटतात रेडीमेड. मस्तानी, ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी डिझायनर साड्या, लहान मुलींच्या साड्या, गौरींच्या साड्या, ज्या गौऱ्या घरी बसतात ना गणपतीच्या वेळेस, ते पण साड्या आपण शिवून देतो. हा ही पण ही डिझायनर साडी आहे, ब्रोकेटची साडी आहे. आता खूप ट्रेंड निघालाय. झेप्टोचा हा कापड आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, लेस बघू शकता. अशी कटवर्कची लेस लावतो, पूर्ण अठरा मीटर लेस लागते. जे बाहेर सात आठ हजारला आहे, आपल्याकडे साडेचार हजार पासून सुरुवात साड्या आहेत. मापेप्रमाणे शिवून देतो, कस्टमाइज करून देतो. ह्याच्यामध्ये कलर पण तुम्ही बघू शकता. हा गुलाबी कलर आहे, हा मरून कलर आहे. फ्री साईजची नेसायची आहे, जी आता खूप ट्रेंडी आहेत ना, लग्नामध्ये नेसतात, फोटोशूटसाठी घेतात, ते साड्या आहेत आपल्याकडे. फक्त आणि फक्त फोर थाउजंड फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग प्राइस आहे. दुकानात या, व्हिजिट करा. खूप छान कलेक्शन आलंय. ह्याच्यामध्ये डिझायनर पण साड्या आहेत. पेस्टल्स कलरमध्ये हवे तर पेस्टल्स कलरमध्ये पण आहेत. आणि आपल्याकडे होलसेल रेट आहे. एक साडी घेतला तरी तोच रेट, दहा साड्या घेतल्या तरी तोच रेट. जर तुमचा बुटीक असेल, तुम्हाला माल भरायचा असेल तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आपण घर पोच कुरिअर पण करतो. पाच साड्याच्या वर घेतलं तर कुरिअरचे पैसे नाही लागणार.
हा पाहू शकता एवढा सुंदर असा पदर आहे.
readymade साडी.
सगळ्यांचा असा मोठा पदर देणार, फ्लोटिंगचा पदर असतो एवढा मोठा पदर.
हम्म.
बघा केवढी सोपी आहे नेसायला, दोन मिनिटं पण नाही लागत साडी नेसायला. खूप छान चापून चुपून बसते. हा पहा पदर, पूर्ण असा भरगच्च पदर येणार.
हम्म.
जे बाहेर आठ आठ हजारला विकतात, जे रेंटल मध्ये तुम्ही घेतात ना ते साड्या दोन दोन तीन तीन हजार रुपये. आपल्याकडे होलसेल रेट चार हजारला. मोठी लेस घेतली साडेचार हजारला. बघू शकता केवढा सुंदर कलर आहे. पदर बघू शकता, असा शेलासारखा हाताने पदर घ्यायचा, शेला घ्यायची मग गरज नाही पडणार. आणि ह्याच्याने टाचं बिचं काही नाही दिसत, फुल टाचं लॉक असतात. खूप छान चापून चुपून बसते. आणि ह्याच्याने मी तुम्हाला कलर दाखवू शकते. <clears throat> खोलो हे खोलो.
हम्म. हे कलर आहे का?
हो पहा, हे ब्रोकेटची साडी आहे, लेव्हेंडर कलर आहे.
हम्म.
खूप व्हायरल जाता होता हा युट्यूब मध्ये, इंस्टाग्राम मध्ये तर खूपच व्हायरल झाला होता, म्हणून आपण सेम टू सेम कापड आणलं आणि त्याच्यामध्ये शिवून दिली. पाहू शकता, ऑर्डर दिल्यावर लगेच आपण एका दिवसात शिवून देतो.
आणि ऑर्डर दिल्यानंतर किती मिळतं एका दिवसात?
पहा, ह्याला सॅटिनचा अस्तर लावतो फुल खालीपर्यंत, आतमध्ये तुम्हाला लेगिन हाफ पॅन्ट फुल पॅन्ट काही घालायची गरज नाहीये. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता केवढा सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि सगळ्यांचा मोठा पदर असतो, तीन मीटरचा असा मोठा पदर देणार, तुम्हाला शेलेची गरज नसा, एवढा मोठा पदर असतो.
हम्म.
बघू शकता केवढा सुंदर याच्या वर्क केलाय, लेस पण केवढी सुंदर लावली आहे. अठरा मीटर अशी लेस लावतो कटवर्कची आणि फुल ब्रोकेटची साडी आहे.
हम्म.
जी ही आठ आठ हजारच्या साड्या आहेत आपल्याकडे पाच साडेपाच हजारला तुम्हाला आरामात भेटून जाईल.
हम्म.
पूर्ण नऊ मीटर कापड, दोन मीटर अस्तर, अठरा मीटर लेस असा हा पूर्ण साडी शिलाई सकट.
हम्म.
ही लहरिया पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता एवढी सुंदर ह्याला बॉर्डर अशी दिली आहे. बघा एवढी सुंदर अशी ही बॉर्डर दिली आहे पदराकडे आणि मेन ओच्यामध्ये पण अशीच ही सुंदर बॉर्डर दिली आहे या बाजूला. ह्याच्याने तुम्हाला कलर भेटून जाईल. लहरिया पॅटर्न म्हणतात ह्याला. तुम्ही बघू शकता केवढी छान चापून चुपून बसली आहे. एकदम लाईट वेट साडी आहे. डिझायनर साडी फोटोशूट साठी घेतात, लग्नासाठी घेतात. ह्याच्या मस्तपैकी गोल्डन कलरचा शेला घ्यायचा. पदर पण असाच येणार, मोठा पूर्ण भरगच्च पदर आहे. बघू शकता केवढा सुंदर हा पदर आहे. कलर पण बघू शकता, पर्पल कलर सगळ्यांचा फेवरेट आहे. ह्याच्यात पर्पल आहे, पिंक आहे, ग्रीन आहे, मोरपंखी आहे, फुल वर्कची डिझाईन आहे. हे आम्ही स्वतः डिझाईन करून ऑर्डर करून घेतली आहे. इंस्टाग्राम मध्ये पण आम्ही हे रील टाकणार आहे. खूप जणांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि नक्की पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये व्हिजिट करा. पाठीमागून पण दाखवा. हा काष्टा येतो पाठीमागचा, एकदम स्ट्रेट काष्टा असतो.
हम्म.
आतमध्ये सॅटिनचा अस्तर असतो. लेगिन हाफ पॅन्ट फुल पॅन्ट काहीही घालायची गरज नाहीये. ही वेल्वेटची साडी आहे, शाही कोल्हापुरी पॅटर्न आहे.
ही
लेस बघू शकता तुम्ही, केवढी सुंदर लेस लावली आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये आठ दहा कलर आहेत. मोरपंखी आहे, वाईन आहे, हा निऑन कलर आहे. ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत. हिरवा आहे, मोरपंखी आहे, जांभळा आहे. तर अशी ही साडी आहे, पंचवीसशे पासून सुरुवात आहे. आणि सगळ्या साड्यांना असा मोठा पदर असतो, फ्लोटिंग पदर. ही हळदीची साडी आहे येलो कलरची. ह्याला लाल लेस हवी तर लाल लेस, ग्रीन लेस हवी तर ग्रीन लेस, पिंक लेस हवी तर पिंक लेस, जी लेस हवी ती लेस आपण लावून देतो. आता सध्या ह्याला गोल्डन लेस लावली आहे. असा मोठा असा हा फ्लोटिंग पदर दिलाय तीन मीटरचा, तुम्ही बघू शकता. झेप्टोचा हा कापड आहे, खूप छान वर्क आहे ह्याला, ऑल ओव्हर वर्क आहे, प्लेन कुठेच नाही. जरदोजी असा वर्क केलाय. लेस बघू शकता केवढी सुंदर लेस आहे आणि पदर पण एकदम मोठा पदर आहे, लॉंग पदर, असा मोठा फ्लोटिंग पदर देतो आपण. ह्याच्यावर तुम्हाला शेला पण घ्यायची गरज नाही, एवढा सुंदर असा पदर देतो. ह्याच्यामध्ये कलर पण तुम्हाला भेटून जाईल.
ओके.
तर हा नवीन कलर आलाय, खूप ट्रेंडी कलर, लायलॅक कलर म्हणतात ह्याला. तुम्ही बघू शकता कलरच एवढा सुंदर आहे ना हा, सगळ्यांना कलर हा खूप आवडतो. हा कलर आम्ही डाय मारून घेतला. ऍक्च्युली एक इंस्टाग्राममध्ये रील बघितलेली, सेम टू सेम तसाच कलर आणला आपण. तर हा सगळा एक्सक्लुझिव्ह कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये भेटेल. नक्की व्हिजिट करा, एवढा छान आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे, सगळ्यांना खूप आवडेल. फुल ब्रोकेटची साडी आहे, फुल डिझायनर साडी आहे. ह्या सगळ्या नऊवारी साड्या ब्राह्मणी पद्धतीने शिवल्यात, इझी टू वेअर आहेत.
ना
सगळ्यांना फुल सॅटिनचा अस्तर असतो आतमध्ये, मोठा काष्टा असतो पाठीमागे आणि हा पदर. आणि ह्याच्यामध्ये पण आठ दहा कलर आहेत. हे सगळं नवीन कलेक्शन आलंय स्पेशली वेडिंग सीझनसाठी. बघू शकता थोडा सुंदर पदर आणि साडीला फुल वर्क आहे. रात्री घाला, संध्याकाळी घाला, साडी चमकेल, तुम्ही पण खूप चमकणार.
हम्म
माझ्या सगळ्या बहिणींना आग्रहाने निमंत्रण आहे, पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये नक्की व्हिजिट करा एक्सक्लुझिव्ह कलेक्शन बघण्यासाठी. आता ही सहावारी शिवली आहे, तुम्ही बघू शकता. हे मिऱ्या आहेत सहावारी, जे अशा मिऱ्या घेतो. इथे एक बक्कल असतो, त्या बक्कलनी आपण किती कमी जास्त करू शकतो. आपल्याला कोण वेळ नसतो, कुठे लग्नामध्ये जायचं असेल, कुठला कार्यक्रम असेल, स्कूलमध्ये जायचं असेल, टीचर असाल तर पटकन अशी ही साडी नेसायला. इथे असा दोरा देतो आपण नाडीसारखा, आतमध्ये तुम्ही legging, half pant, full pant किंवा परकर काही घालू शकतो. दोन सेकंड पण नाही लागत ही साडी नेसायला. पहा हा बक्कल आहे आणि इथे काजे दिलेत भरपूर, तर हे काजे तुम्ही कमी जास्त करू शकता कुठेही, जेवढं तुम्हाला ऍडजस्टेबल आहे तेवढं ते ऍडजस्ट करायचा. मिऱ्यांना बरोबर मध्ये घ्यायचं आणि हा पदर पा-, पाहू शकता, हा पदर पण शिवलाय. कोणाला मोठा पदर आवडतो, कोणाला छोटा पदर आवडतो, असा हा चार इंचाचा हा पदर शिवलाय. तुम्हाला फक्त हे ही पदर असं टाकायचंय वर आणि झाली साडी तयार. दोन मिनिटं पण नाही लागत साडी नेसायला. पदर तुम्ही ऍडजस्ट करायचा, फक्त एखादी पिन लावून टाकायची इथे. बघू शकता केवढी छान चापून चुपून बसली. आता ही फ्री साईजची साडी आहे. इथे पण तुम्ही बघू शकता केवढं छान आलाय. असा हा पूर्ण चापून चुपून, मी तर एकही पिन नाही लावली, तुमच्यासमोर लाईट डेमोनी नेसली आहे. प्लेटी बघू शकता आपण, प्लेटीला पूर्ण इस्त्री करतो. पदर बघू शकता, पदरला पण पूर्ण इस्त्री करतो. पदर अजून मोठा हवाय, मोठा पण भेटून जाईल. कोणाला छोटा पदर आवडतो, कोणाला मोठा पदर आवडतो. पाहू शकता केवढी छान चापून चुपून बसली. सहावारी साडी कोणाला शिवून घ्यायची असेल घरातली, स्टोनवाली, बनारस साडी, वर्कवाली साडी, प्लेन साडी, काटापदराची साडी जी पण आहे ती घेऊन या. शालू साडी असेल ती पण आपण खूप छान शिवून देतो. शिवाय आपण या साडीला कुठे कट नाही करत. वरची जी बॉर्डर आपण जी आतमध्ये खोचतो तिथे टेप मारून देतो. जर तुम्हाला परत उघडायची असेल उघडू पण शकता. ह्याच्यामध्ये हा लाल कलर, हम्म पहा हा लेहरिया पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये हा लाल कलरचा शिवलाय.
लेअर आहे पॅटर्न.
फोटोशूट साठी जे रेंटल देतात त्यांच्यासाठी सगळा खूप नवीन आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आलाय. बघू शकता केवढी सुंदर ह्याला बॉर्डर लावली आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर कलेक्शन आहे. जे बाहेर आठ दहा हजारला विकतात, आपल्याकडे पाच साडेपाच हजारपासून सुरुवात स्टार्टिंग प्राइस आहे.
हम्म.
हम्म.
पहा, हा पण खूप ट्रेंडी कापड आहे, झेप्टोचा कापड आहे, खूप छान चापून चुपून बसतो, एकदम ग्लेज आहे ह्याला, फुल सॅटिनचा ह्याला अस्तर लावलाय. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता केवढा सुंदर आहे. ह्याच्यावर तुम्ही कुठलाही कलरचा डिझायनर ब्लाऊज घातला, लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, गोल्डन, एक नंबर वाटाल आणि एकदम छान चापून चुपून बसते. बघू शकता ह्याचा फील एकदम लाईट वेट आहे, पेपर सारखी एकदम हलकी फुलकी साडी आहे ही. फक्त पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये. लेस बघू शकता केवढी सुंदर लावली आहे, ऑल ओव्हर वर्क आहे साडीला, जवळून तुम्ही बघू शकता. हा पूर्ण जरदोजी वर्क आहे, खूप छान वर्क केलाय साडीला, जास्त भरगच्च पण नाहीये आणि एकदम लाईट वेट साडी आहे. ब्राह्मणी पद्धतीची अशी ही साडी शिवली आहे,
हम्म. तयार साडी तयार बघा अशी तयार झाली की अशी नेसली.
मुलगीची साडी आहे.
हम्म.
तर तुम्ही जे घरातल्या साड्या असतात कपाटात ठेवलेल्या न वापरलेल्या साड्या, म्हणजे तुम्ही जी साड्या नाही नेसत ती साडी आणली तर त्याच्यामध्ये पण आपण शिवून देतो.
हम्म.
फाटलेली, फुटलेली, जळलेली कुठली पण साडी चालेल. चार मीटर कापड आपल्याला लागतो, त्याच्यामध्ये आपण सहाशे रुपये शिलाईमध्ये साडी आणि ब्लाऊज शिवून देतो. सगळ्या प्रकारच्या साड्या शिवून देतो. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा वर्षाच्या मुलीपर्यंत आरामात बसतात, चौतीस उंचीपर्यंत. ब्राह्मणी, मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी. आता ही राजलक्ष्मी साडी शिवली आहे, सहावारीमध्ये शिवली आहे.
हम्म.
हा पदर आणि हा काष्टा, ह्याला पण फुल अस्तर असतो. आतमध्ये तुम्हाला लेगिन, हाफ पॅन्ट, फुल पॅन्ट काही घालायची गरज नाहीये. ह्याचा ब्लाऊज पण शिवलाय, तुम्ही ब्लाऊज बघू शकता. असा हा ब्लाऊज आहे. रेडीमेड घेतली तर बाराशेला शिवून तयार, फक्त शिलाई हवी तर सहाशे रुपये शिलाई.
हम्म. होय, असे तयार साड्या लहान मुलांच्या होतात.
हा वेल्वेट मध्ये पण आहे, दाखवू का वेल्वेट मध्ये?
हा दाखवा ना.
हा, ही वेल्वेटची साडी आहे, शाही कोल्हापुरी पॅटर्न हा शिवलाय. अशी ही साडी आहे. सगळ्या साड्यांना कंबरपट्टा फ्री येतो. जी जो कलरची लेस लावतो तोच कलरचा असा ब्लाऊज असतो, फुगा हातचा ब्लाऊज असतो, मॅचिंग लेस पण लावतो, फुगा हाताचा ब्लाऊज.
हम्म.
बाराशे, तेराशे, चौदाशे ला अशी फुल ही साडी शिवून तयार. ह्याच्यामध्ये कलर आहेत, मोरपंखी कलर आहे, हा पिंक कलर आहे, हा जांभळा दिसतोय, हा जांभळा एक कलर आहे त्याच्यामध्ये, आणि वाईन पण एक कलर आहे.
हम्म. हम्म.
हा पहा वाईन कलर,
का वाईन कलर.
हा पहा हा वाईन कलर आहे. आणि अजून भरपूर व्हरायटी आहे. आता तात्पुरता दाखवायसाठी मी तुम्हाला दाखवते. पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये व्हिजिट करा, भरपूर तुम्हाला छान कलेक्शन बघता येईल. लहान मुलींचं पण खूप छान कलेक्शन आहे. काटापदरामध्ये आहे, वेल्वेटमध्ये आहे आणि आता ॲक्रिलिक मध्ये येणार आहे नवीन, त्याचा पण आपण व्हिडिओ करू, तुम्हाला नक्की शेअर करू.
ओके.
तुम्ही एकदा पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये नक्की व्हिजिट करा. फोटो पाठवा.
हम्म. हे अशा साड्या तयार होतात ना
हा पहा, हे वेल्वेटच्या साड्या आहेत. लहान मुलीचे एक वर्षापासून आपल्याकडे दहा बारा वर्षाच्या मुलीचे आहेत. आणि तुम्हाला कस्टमाइज करून हवी तर कस्टमाइज करून पण देतो आपण वेल्वेटच्या साड्या.
हो.
जो कलरची लेस हवी ती कलरची लेस लावून देतो. जो कलरचा कलर फॅब्रिक हवा आहे तसा फॅब्रिक पण तुम्हाला भेटून जाईल. दुकानात त्या मापेप्रमाणे आम्ही तुम्हाला शिवून पण देतो आणि रेडीमेड पण आहेत.
लहान मुलांचे.
काही लहान मुलीची साडी शिवली आहे, बाराशे पासून सुरुवात आहे. हा राजलक्ष्मी पॅटर्न आहे, आठ वर्षाची मुलगीची साडी शिवली आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म.
ह्याला फुल अस्तर लावतो खालीपर्यंत आणि हा सहा पदर.
हम्म.
अशी ही साडी घरातली साडी आणली काटापदराची ती पण आपण शिवून देतो. कुठली पण घरातली साडी घेऊन या, ब्लाऊज पीस कापलेली साडी पण चालते. असा हा ब्लाऊज आहे, असा फुगा हाताचा ब्लाऊज आपण शिवून देतो काटापदरामध्ये.
हम्म.
आणि काटापदरात सगळ्या टाईपच्या साड्या शिवून देतो. ब्राह्मणी, मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी सगळ्या प्रकारच्या साड्या शिवून भेटतील.
बघा कलर पण बघा साड्यांचे.
हो शालू देतो.
हे शालू आहे ना?
हो पहा आता हा नवरीचा शालू आहे.
हम्म.
साडेचार हजार पासून सुरुवात आहे, सहा साडेसहा हजार पर्यंत सगळ्या टाईपचे आपल्याकडे शालू आहेत. जे तुम्ही बाहेरून बारा तेरा हजारला आणतात ना, ते आपल्याकडे हाफ प्राइस मध्ये शालू आहेत.
ओके.
कापड पण एकदम लाईट वेट, एकदम अजिबात भरगच्च नाही. आजकालच्या मुलींना भरगच्च हा प्रकारच नाही आवडत, तर एकदम लाईट वेट साडी आहे.
हम्म.
बघू शकता तुम्ही, हा हे पूर्ण दहा वारी साडी आहे आणि बघू शकता केवढा सुंदर पदर आहे, पूर्ण भरगच्च पदर.
हम्म.
शिवाय साडेचार हजारच्या वर घेतलं तर आपण साडीला गोंडे पण करून देतो.
हम्म.
आणि पहा हा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस पण छान भरगच्च बॉर्डर आहे.
हम्म.
हा पहा पदर, आणि ह्याच्यामध्ये पण आठ दहा कलर भेटून जाईल. पहा वाईन कलर, सध्या वाईन कलरची खूप ट्रेंड चालू आहे.
हे बघा,
छोट्या बुट्टीमध्ये पण आहे आणि हे मोठ्या बुट्टीमध्ये पण आहे. पहा मोठ्या बुट्टीमध्ये, हा पहा, हो पूर्ण भरगच्च साडी आहे, शालू पॅटर्न.
हे वर्कवाले ना, शालू पॅटर्न.
हो ह्याच्यामध्ये पण आठ दहा कलर आहेत, वाईन, ग्रीन, पिंक, मोरपंखी.
हम्म.
दुकानात व्हिजिट करा, भरपूर छान कलेक्शन आलंय. पंचवीस डिसेंबर पर्यंत खूप मोठी ऑफर आहे, सगळ्यांना पाच टक्के डिस्काउंट.
रील बघून आले, रील दाखवली तर पाच टक्के डिस्काउंट आहे.
येस, रील दाखवली, दादांची रील दाखवली, पाच टक्के डिस्काउंट. हा पहा पदर, पूर्ण भरगच्च पदर आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार साडीला, कुठेच प्लेन कापड नाही, ऑल ओव्हर बुट्टी येणार आणि पूर्ण दहावारी आहे.
हम्म.
आणि ह्या सगळ्या शालू जर तुम्ही ब्राह्मणी शिवून घेतला तर आम्ही अखंड शिवून देतो, आनंद आहे ना. परत ह्याचा वापर होऊ शकतो, परत त्याची सहावारी पण तुम्ही नेसू शकता.
ओके. हे अशी रेडीमेड साडी तयार करून देतात.
हा पहा त्याच्यामध्ये कलर्स बघू शकता. हा पहा कलर,
हम्म.
हा पदर. गोल्ड मध्ये हवे तर गोल्ड मध्ये आहे, कॉपर मध्ये हवे तर कॉपर मध्ये आहे, दोन्ही आहेत. हा खूप नवीन एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आलाय, फक्त आता वेडिंग सीझन चालू आहे म्हणून हा शालूचा माल येतो.
हम्म.
हे बनारसचा पॅटर्न आहे, बनारस शालू म्हणतात ना ह्याला, तो पॅटर्न आहे.
बनारस. हम्म.
ही पण अठ्ठावीसला शिवून तयार. ह्याचा फॅब्रिक तुम्ही बघू शकता, सॅटिनचा कापड आहे हा, खूप छान सुसुईत कापड आहे, बनारसचा कापड आहे, आम्ही तिथूनच आणतो.
हम्म.
बॉर्डर बघू शकता केवढी सुंदर आहे. हे सगळे ऑर्डर देऊन आपण बनवून घेतो पॅटर्न वाईज.
ऑर्डर दिल्यानंतर किती दिवसांनी मिळते?
लगेच अर्जंट हवी तर एका तासात शिवून देतो, अर्जंटचे एक्स्ट्रा पैसे अजिबात नाही घेत.
हां.
तुम्ही या शनिवार रविवार सोडून आम्ही तुम्हाला एका तासात शिवून देऊ, किंवा शनिवार रविवारी बारा एकच्या अगोदर आला तर तुम्हाला एका तासात साडी शिवून भेटेल.
ओके. ओके.
सेम प्राइस मध्ये, एक्स्ट्रा प्राइस काहीच नाही घेणार. पहा ही नारायणपेठ आहे.
नारायणपेठ.
हो
हे नारायणपेठ
ही प्युअर, हा प्युअर नारायणपेठ आहे. ह्याचा पदर पण तुम्ही बघू शकता, पूर्ण भरगच्च पदर येणार.
हा पा पदर, मीना पैठणीचा पदर आहे, खूप सुंदर पदर आहे, पूर्ण भरगतचा पदर आहे.
हम्म.
आणि ह्याला असं सगळ्यांना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ना, हा हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पिंक कलरचा.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भरपूर भेटून जाईल. आता हे निऑन कलरचा पण भरपूर ट्रेंड चालू आहे मार्केटमध्ये. पहा निऑन कलर, सगळ्या टीव्ही ऍक्टरचे फोटोज काढून आणतात आणि म्हणतात आम्हाला अशीच साडी द्या, म्हणून आपण असंच बनवून देतो सेम टू सेम.
हम्म.
तुम्हाला ह्याच्यामध्ये जो पॅटर्न हवाय, जो कलर हवाय तो कलर आपण लगेच एका तासात पण शिवून देतो. पहा पदर, पूर्ण भरगतचं पदर आहे आणि शिवाय साडीला आपण पूर्ण अस्तर लावतो, खालीपर्यंत पूर्ण अस्तर असतो, म्हणून आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये. मुंबईमध्ये कसं अस्तर हे प्रकारच नसतो, त्यांना legging, half pant, full pant घालायची असते.
हम्म.
आमच्याकडे आपल्या दुकानात सगळ्या जणांना फुल अस्तर असतो, म्हणून आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नाही.
ताई, तुम्ही रेडीमेड साड्या भरपूर दाखवल्या. तुमच्या शॉपचं नाव, पत्ता आणि तुमच्याकडे होम डिलिव्हरी मिळते का, थोडं माहिती सांगा ना.
हो नक्की.
हम्म.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री सिंग आहे. आपल्या दुकानाचं नाव आहे पूजा कलेक्शन, पूजा कलेक्शन नऊवारी साडी.
हम्म. हा.
आपलं दुकान आहे मनीष मार्केटच्या बाजूला, आग्रेसम भवनच्या समोर. आपल्याकडे सगळ्या टाईपच्या नऊवारी साड्या आणि सहावारी साड्या आपण शिवून देतो. होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहेत. ऑल ओव्हर इंडियामध्ये पण आपण सगळीकडे साड्या कुरिअर करतो. घरपोच डिलिव्हरी भेटून जाईल. शंभर रुपये कुरिअर चार्जेस लागतात साधारणपणे आणि सगळीकडे आपण सप्लाय करतो. मला फोन करा, व्हॉट्सअपमध्ये स्क्रीनवर तर नंबर दिला आहे आणि माझा नंबर पण आहे nine eight nine zero three zero six six zero five. तर हा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअप नंबरला मला व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला लाईव्ह लोकेशन येतो. कलेक्शन पाहिजे असेल तर फोटो पाठवा, असं लिहून पाठवा, आपण फोटोज पण पाठवतो आणि त्याच्यानंतर तुम्ही साडी चॉईस करा, आपण कुरिअर करतो, घरपोच कुरिअर भेटून जाईल.
धन्यवाद. तुम्हाला कसा व्हिडिओ कसा वाटला? हे पूजा कलेक्शन तयार आहे नऊवारी साडी होलसेल दरात. हे शॉप आहे मनीष मार्केटच्या शेजारी, रविवार पेठ. हे अशा तयार साड्या मिळतात. आपण सगळं डेमो बघितला, तर आवर्जून एकदा भेट द्या. स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.